आम्ही चाललोय बीचवर मॉर्निंगला आणि सकाळी सकाळी उठून आलो. थंडी नाही वाजत? चला, मस्त सकाळी वाजलेत 7 आणि आम्ही मस्त बीचवर आलोय. हे बघा, खूप गर्दी आहे बीचवर. सकाळी सकाळी खूप गर्दी आहे. लोक सकाळी सकाळी बॅडमिंटन खेळतात आणि इकडे क्रिकेट खेळतात. हे बघा, इकडे क्रिकेट खेळतात आणि इकडे बॅडमिंटन खेळतात. अरे, खेळतो का? खेळ ना क्रिकेट. आमचा बाबू बघा कसं चालतोय. ओय, याला थंडी नाही वाजत गायज. आम्ही स्वेटर घालून आलो आणि मम्मी पप्पा पुढे चालतात आणि याला थंडी नाही वाजत आणि बाकीची मंडळी आमची झोपलेत. हेच आमच्या बाबूने बघा कसं मम्मी पप्पाचं नाव घेतलं. हे बघा कुठून आलाय. चल लवकर. बाबू, काय खाणार आहेस तू?
बुर्जी पाव.
जोरात बोल ना.
बुर्जी पाव.
आता आम्ही चाललोय रूमवर आणि मम्मी पप्पा अजून मागे आहेत आणि आम्ही दोघे चाललोय पुढे. चला.
A few moments later.
Guys, आम्ही आता घरी जायला निघालोय. चलो गाईज, आता आम्ही निघालो घरी जायला आणि आता गाडीमध्ये बसतोय. बस लवकर, सरक. चला गाईज, आम्ही चाललो आता घरी. बाय अलिबाग, फिर आएंगे. अब जल्दी नहीं आएंगे, जरा लेट आएंगे.
चल.
तर गाईज, आम्ही इकडे आता अलिबाग बीचवर आलोय असंच टाइमपास करायला. इकडे गाडी पार्क करायला आलोय. बाबू आळस बघा कसा देतो. अरे, उतर ना, कुठं चाललाय? अरे, यांना काढा कोणीतरी. चलो गाइस, अभी हम बीच पे जाते हैं. तर चाललो बीचवर. ऐ, कुठे चाललोय ग?
बीचवर.
बोल ना.
माहिती आहे ना, बीचवर.
बीचवर चाललोय असंच बघायला.
फोटो काढायला.
हा, फोटो काढायला वगैरे असंच. बघ कसे आईस्क्रीम घेतले.
अच्छा.
काही पण घेतेस ना ग. ही बघ, ही मस्त चॉकलेटचं घेतलंय. तिकडे नेहमी गर्दी असते. हा, गर्दी असते ना ग इथे. खा, हिला खाऊ दे आधी. आई, ही अनुष्का बोलते की मला ही गाडी चालवायची आहे. अगं, तुझं एज काय आहे तुझी?
घर की छोटी बेटी.
घर की
छोटी बेटी.
कैसी छोटी बेटी? मेरे से बड़ी दिखती है.
बात तो सही है.
मैं छोटी लगती हूँ गाइस. इकडे आम्ही चना चाट घेतो आणि बघा किती गर्दी आहे इकडे. या बीचवर सुद्धा खूप गर्दी असते. काय? हो बापरे, जाऊ दे, तुला कोणी घ्यायला सांगितलेलं? नुसती आईस्क्रीम खाते गाईज. हलकट आहे ना आमची ही पोरगी, माहिती आहे ते आम्हाला ऑलरेडी.
ती माणसं कुठे चाललेत पुढे काय माहीत. ए, त्या दोघी कुठे गेल्या? अय चला, या खूप हळूहळू येतात ना दोघी. इकडे कोणच नाहीये, तिकडे खूप गर्दी आहे. हा किल्ला आहे गाईज इकडे. हा बघा, या किल्ल्यावर लोक जातात सगळे. बापरे, काय झालं? शी, इधर गिर गया गाइस इसका मोबाइल. जा शी, गंदा हो गया गाइस इसका फोन. लोक अजून आले नाही किल्ल्यावरून, कधी गेलेत. आता आम्ही चाललो बोर होऊन पुढे, ते येतील मागे मागे. गाईज, आम्ही इकडे वर आलोय. इकडचा व्ह्यू बघा कसा आहे, मस्त ना, खूप छान. गाईज, इकडे खूप ऊन पडलंय आणि आता आम्ही जरा यांची वाट बघत बसतो इकडे. चलो, बापरे खूप ऊन आहे इकडे, गरमी आहे. सो आम्ही इकडे आईस्क्रीम खातोय. हे बघा, आमचे लोक अजून आले नाही गाईज, तोपर्यंत आम्ही आईस्क्रीम खातोय. चल लवकर, किती उशीर लावला, एवढा उशीर का लागला?
इकडे मस्त होतं बघायला.
कोण? ओ my God guys, इकडे बघ, यांचं बघा काय चाललंय. हे बघ, मस्ती बघा काय चाललंय. एक्सरसाइज करते, कर लवकर. त्याचं काय करू? हा बघा, हा बघा कुठे बसलाय. असं काय ते येडा.
योगा.
इथं बघा काय चाललंय. ओ इकडे बघ, बस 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 बस, झाली शायनिंग. चल चाललो रिटर्न. आता घरी जायला निघालो आम्ही. सो चलो, चल लवकर. चला गाईज, इकडे आम्ही आता गोला खायला आलो आणि ही पोरगी इथे पण आली आहे. काय खायचे?
काय नाही.
बोल ना. गाईज, हिला पाणीपुरी खायची आहे. तिकडची घाण पाणीपुरी.
कोई देखा ही नहीं मेरे को.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
जाने दो गाईज, हिला काही पण खायचं तिला, जाऊ दे. बघा, मी घेतला गोळा, आता ही खाणार. काला खट्टा आणि कच्ची कैरी घेतला. घे ती शिगानी.
गाईज, ही पोर बघा गोला खातीये. बघा गोला खातीये, बघतच नाही. इकडे बघ ना.
आम्ही आता जेवायला आलोय. चला आपण थांब जरा,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बोल ना लवकर. अमरवन हॉटेलमध्ये आलोय.
हा.
कुठे? होय, इकडे बघ. आता आमचं जेवण झालंय सर्वांचं. जेवलीस?
हो.
कशी?
हाताने.
<laughs> मला माझा फेवरेट फ्लावर दाखवते. हा बघा किती सुंदर ना.
वाव.
एक आम्ही आता जेवून चाललो. आता चाललो आम्ही घरी. आता कुठे चाललो?
थांब ना जरा, काय काढून ते दे ना मी.
तुला नुसतं कॅरमल कस्टर्ड आवडतो. हा बघा, हे सांडवलाय तू.
ओपोली.
हे बघ,
कुठं रे?
हा बघ, हा बघ. गाईज यार, गाईज, अरे खूप ऊन आलंय ग तोंडावर. असं काय येतंय? ए, ते कोण झोपले असं? ते कोण आहे ते?
बुजगाव ना. किरीश का गाना सुनोगे? किरीश का.
ए, किरीश का का गिरीश का?
दिल ना दिया, दिल ना दिया, दिल ना दिया.
तो बोलो ना तूने का किया?
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
मुंह क्यों छुपाया है उसने? गाइस,
मतलब वो मतलब क्या बोले, मतलब कुछ भी, मतलब वो.
कधी निघालो आणि एवढी ट्रॅफिक आहे रस्त्यामध्ये, काय सांगू, खूप ट्रॅफिक आहे.
अरे हा समोरचा बाबा तर.
ओव्हरफुल गाईज, आमची गाडी खूप.
अरे उठ ना, काय दुखतो ना.
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
पोराचं तोंड कधी बंद नसतो, त्याला नुसतं खायला लागतं. काय काय बोलतोय?
जायचं का तिथं? पप्पा बोलायचं तिथं खायला.
तर गाईज, आम्ही इकडे उतरलोय चहा नाश्ता करायला. मस्त इव्हिनिंग झाली आहे ना. बघा, दिसला नाही तर लगेच उतरली. लवकर हॉटेल दिसला की पोरगी चालली.
काय ओय माझं तोंड, ओय माझं थोडी शायनिंग बिनिंग मारत.
जा चल. भाऊ बघा आमच्यासाठी घेऊन आलाय. किती कष्ट करतो आमचा भाऊ आमच्यासाठी.
धन्यवाद.
ते पण तू नको खाऊ म्हणजे झालं. तू पण खाणारस काय? हा, आणायचं आणि खायचं पण. इकडे बघ, पोरं बघा कसे झोपले. तर गाईज, तुम्हाला ब्लॉगचा पार्ट 3 आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.